नमस्कार मंडळी, मायबोली मराठी न्यूज या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही सर्वजण व्हिडिओंना खूप छान रिस्पॉन्स देत आहात, त्याबद्दल सर्वात प्रथम खूप आभारी आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमधून बघत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असाच एक विषय घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे समजणार आहे की आपल्याला सतत अशक्तपणा किंवा थकवा येतो, जडपणा वाटतो, कामात उत्साह नसतो, असं का होतं आणि असा त्रास जर होत असेल तर मग कोणते उपाय आपण करून बघायला पाहिजे की ज्याच्यामुळे हे कमी प्रमाणामध्ये होईल किंवा आपला अशक्तपणा निघून जाईल. बऱ्याच लोकांची अशी तक्रार असते की आम्हाला दिवसभर थकवा वाटत राहतो, अंग जड वाटत राहतं, अशक्तपणा वाटतो, थोड्याशा कामाने सुद्धा आम्ही दमून जातो. अशा वेळेला नेमकं काय करायचं, तर यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती बघणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, तुम्ही जर मायबोली मराठी न्यूज हा चॅनल आज पहिल्यांदा बघत असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर इतरांसोबत नक्की शेअर देखील करा आणि लाईक देखील करा. तर बघा, असे आपण काही मार्ग बघणार आहोत की ज्याच्यामुळे आपली एनर्जी रिफिल करण्याचे हे मार्ग आहेत ते अगदी साधे सोपे आहेत. त्यासोबतच इन्स्टंट एनर्जी बूस्टर असणारं असं फूड कुठलं आहे, असे पदार्थ कुठले आहेत हे सुद्धा आपण बघणार आहोत, जे आहारामध्ये घेतल्यानंतर आपल्याला त्वरित ऊर्जा मिळू शकते, हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर असा त्रास होत असेल, थकवा वाटत असेल, आळस, अंग जड होणं किंवा मग गळून गेल्यासारखं वाटणं, दिवसभर कुठल्याही कामामध्ये उत्साह न वाटणं यासारख्या गोष्टींचा त्रास जर तुम्हाला सुद्धा होत असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे. खूप इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेने जाणून घेणार आहोत, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक आहे, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली दिवसभराची फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजेच आपल्या शारीरिक हालचाली आपल्याला वाढवायला हव्यात. आता याचा थकव्याशी काय संबंध आहे, तर हो, खूप जवळचा संबंध आहे. आपलं शरीर हे हालचालींसाठी बनलेलं आहे. खूप साऱ्या स्टडीजमध्ये ही गोष्ट सिद्ध झालेली आहे की आपली वाढलेली फिजिकल ॲक्टिव्हिटी ही आपली एनर्जी लेव्हल बूस्ट करत असते. सेडेंटरी लाईफस्टाईल म्हणजेच आरामदायक जीवनशैली हे थकव्याची किंवा आळस येण्याची जी अनेक वेगवेगळी कारणं आहेत त्यापैकीच एक महत्त्वाचं कारण आहे. खूप साऱ्या संशोधनांमध्ये ही गोष्ट दिसून आलेली आहे की ज्या वेळेला आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढलेली असते अशा वेळेला आपलं हार्ट, आपलं हृदय, आपली फुफ्फुसं, आपले स्नायू यांची कार्यक्षमता वाढलेली असते. आपली मसल स्ट्रेंथ जी आहे ती वाढते. हृदयाची, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढल्यामुळे आपल्या शरीराला होणारा ऑक्सिजनचा सप्लायसुद्धा वाढत असतो. म्हणूनच व्यायामाला एनर्जी बूस्टर म्हटलेलं आहे.
कारण या दरम्यान आपल्या शरीरामध्ये हॅपी हार्मोन्स तयार होतात. त्यामुळे दिवसभरातील कमीत कमी तीस मिनटं आपण व्यायामासाठी आवर्जून बाजूला काढायला हवीत. पण जर तुम्हाला व्यायाम करणं अजिबातच जमत नसेल, वेळ काढता येणं शक्यच होत नसेल, तर अशा वेळेला दिवसभरामध्ये आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी वाढलेली आहे, आपल्या शारीरिक हालचाली वाढलेल्या राहतील याकडे मात्र आपण जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे. आता आपण पाहूयात नंबर दोनचं म्हणजे दुसरा महत्त्वाचा उपाय, तो म्हणजे दिवसभरामध्ये भरपूर पाणी पिणं. बऱ्याच वेळेला थकवा येण्यामागचं महत्त्वाचं कारण असतं की डिहायड्रेशन. आपल्या शरीरामध्ये जर पाणी कमी पिलं गेलं तर त्यामुळे बऱ्याच वेळा आपलं शरीर थकून जातं, डिहायड्रेट होतं. आता असं का होतं, तर ज्या वेळेला आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होते त्यावेळेला आपल्या शरीरामधल्या पेशी, आपल्या शरीरामध्ये काम करणारे अवयव यांच्यावरती त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट पडत असतो. त्याचा परिणाम रक्ताभिसरणावरती होतो, आपल्या स्नायूंना, आपल्या मेंदूला होणारा ऑक्सिजनचा सप्लाय कमी होतो, त्यामुळे आपल्याला अलर्टनेस कमी होतो, कुठल्याही कामामध्ये मन एकाग्र करण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आणि आपल्या नसा ज्या आहेत, आपल्या नसा, आपले स्नायू काम व्यवस्थित चालण्यासाठी सोडियम आणि पोटॅशियम म्हणजे जे इलेक्ट्रोलाइट्स आहे त्याचा बॅलन्स व्यवस्थित राखणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे शरीरामध्ये पाण्याची कमतरता जेव्हा निर्माण होते अशा वेळी आपले मसल्स जे आहेत, मसल्स विकनेस असेल आपल्याला दिसून येतो. आणि त्याचबरोबर आपल्याला असं दिसून येतं की दिवसभरामध्ये आपण जर पाणी किती घ्याल, किती किती घ्यायला हवं यावरती सुद्धा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये आपण सांगत असतो. तरीसुद्धा इथं पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते की आपल्या शरीराच्या प्रत्येक वीस किलो मागे एक लिटर पाणी पिणं आपल्याला गरजेचं असतं. अर्थातच हे प्रमाण अंदाजे आपण इथे सांगत आहोत. त्यामुळे जर समजा तुमचं वजन जे आहे ते साठ किलो असेल तर कि कमीत कमी तीन लिटर जे पाणी आहे ते पाणी दिवसभरामध्ये पिलंच गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या शरीराची पाण्याची गरज कॅल्क्युलेट करू शकता. तर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळेला थकवा येणं किंवा जडपणा येणं किंवा अशक्तपणा वाटणं यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे पोषक तत्वांचा शरीरामध्ये असलेला अभाव. म्हणजेच नेमकं काय, तर अशा प्रकारच्या पोषक तत्वांची कमतरता निर्माण होण्याची शक्यता कुणामध्ये असते, तर खूप कमी खाणारे लोक म्हणजे पुरेसा आहार न घेणारे लोक, त्याचबरोबर किंवा खूप एक्स्ट्रीम डाएट करणारे लोक, खूप स्ट्रिक्ट डाएट करणारे जे लोक असतात तर त्यांच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी निर्माण होण्याची शक्यता असते. झटपट वेट लॉस होण्यासाठी बरेच वेगवेगळे प्रयोग लोक करत असतात, जसं की दिवसातून एकदाच जेवणं, नाश्ता न करणं, डिनर स्किप करणं, रात्रीचं जेवण घेणं बंद करणं. तर अशा यासारख्या गोष्टींमुळे शरीरामध्ये पोषक तत्वांची कमतरता निर्माण होत असते.
त्याचबरोबर जे लोक खूप जास्त जंक फूड खातात, खूप जास्त स्ट्रीट फूड खातात, अशा लोकांमध्ये सुद्धा पोषक तत्वांची कमतरता निर्माण होण्याचं खूप जास्त चान्सेस असतात. त्यामुळे भाज्या, फळं, संपूर्ण धान्य, प्रोटीन्स, फायबर्स यासारख्या गोष्टी आपल्या आहारामध्ये घेणं खूप गरजेचं असतं. आपला आहार संतुलित असणं खूप महत्त्वाचं आहे. बरेच लोक वेट लॉससाठी फॅट्स आपल्या आहारातून पूर्णपणे बंद करतात, तर ही गोष्टसुद्धा आपल्या आरोग्यासाठी धोकादायक बनू शकत असते. आपला आहार संतुलित आणि चौरस असतो. अशा वेळेला अशक्तपणा किंवा थकवा यासारख्या त्रासांवरती मात करणं आपल्याला सहज शक्य होतं. आपण आता पाहूया नंबर चार आणि चौथ्या नंबरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही प्रकारच्या विटॅमिन्सच्या कमतरतेमुळे सुद्धा हे होऊ शकतं. आता यामधले महत्त्वाचे विटॅमिन्स आहेत ते म्हणजे विटॅमिन बी ट्वेल्व आणि विटॅमिन डी. विटॅमिन बी ट्वेल्वबद्दल आपण पहिल्यांदा बोलूया. विटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरामध्ये ज्या लाल रक्तपेशी आहेत त्यांच्या बनण्यामध्ये खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत असतात. बीटची कमतर बी ट्वेल्वची कमतरता ज्या वेळेला शरीरामध्ये निर्माण होते त्यावेळेला इमॅच्युअर आर बी सीज तयार होत असतात, ज्याला मेगलोब्लास्टिक निमिया असं म्हटलं जातं. आणि आर आर बी सीज व्यवस्थितरित्या ऑक्सिजन वाहून नेऊ शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला थकवा जाणवत असतो किंवा अशक्तपणा जाणवत असतो, जडपणा जाणवत असतो. विटॅमिन डीच्या कमतरतेमुळे सुद्धा असं होत असतं. मसल्स विकनेस त्यामुळे निर्माण होतो. एकाच जागी बसून राहावंसं वाटतं, अजिबात हालचाल करावीशी वाटत नाही. असं जर तुम्हाला देखील होत असेल तर कदाचित यामागे विटॅमिन डीची कमतरता असण्याची शक्यता असते. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट यातली म्हणजे शरीरामध्ये लोहाची कमतरता निर्माण होणं, म्हणजे आयर्नची कमतरता निर्माण होणं हा सुद्धा एक प्रकारचा अनेमियाच आहे. त्याला आपण साध्या भाषेमध्ये शरीरामध्ये रक्त कमी होणं असं सुद्धा म्हणू शकतो. तर यामुळे सुद्धा आपल्या शरीराला ऑक्सिजन कमी प्रमाणामध्ये मिळतो, त्यामुळे आपल्याला थकवा जाणवत असतो, अशक्तपणा जाणवत असतो. हे जे तीन प्रॉब्लेम्स आहेत ते खूप कॉमनली आपल्याला पाहायला मिळतात. या गोष्टी आपल्याला आहारातून कशा मिळवता येतील यासाठी आपण तीन वेळेला व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत असे व्हिडिओ, म्हणजेच विटॅमिन बी ट्वेल्व असेल, कुठल्या कुठल्या पदार्थांमधून आपल्याला मिळतं, विटॅमिन डी आपण आहारामधून कसं मिळवायचं आहे, आपले सगळे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये सांठवले सांगितलेलं आहे रक्तवाढीसाठी आपल्या आहारामध्ये काय काय घ्यायचं आहे, दिवसभराच्या आपल्या आहारामध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी समाविष्ट करायच्या, या गोष्टी आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगतच असतो. त्यामुळे व्हिडिओ जे आहे ते बघायला विसरू नका. याबद्दल तुम्हाला जास्त माहिती असेल हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, मी त्या कमेंट्सवरती नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल.
जेणेकरून तुम्हाला योग्य आहार मिळू शकेल. पाच नंबरची सवय आहे, पाचवी गोष्ट ती म्हणजे आपला स्क्रीन टाईम कमी करणं. ही एक छोटीशी गोष्ट आपल्याला सुद्धा वाटू शकते, खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे आपल्या मेंदूवरती ताण येत असतो, आपल्या डोळ्यांवरती ताण येत असतो आणि बऱ्याच वेळेला आपण सोशल मीडियावरती ज्या गोष्टी रिपीटेडली आणि कंटिन्युअसली बघत असतो तर त्याचा परिणाम आपलं मेंटल हेल्थ आणि इमोशनल एक्झर्शन जे आहे तर ते बऱ्याच वेळेला आपल्या गोष्टी सलगपणे पाहत राहतो, त्यामुळे इमोशनल अप्स डाऊन्स जे आहे ते आपल्याला जाणवत असतात. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर आपल्याला आनंदी व्हायला होतं तर दुसऱ्याच मिनिटाला एखादा दुःखाचा प्रसंग पाहून आपलं मनसुद्धा दुःखी होतं. एखादी गोष्ट पाहून आपल्याला जेलसी वाटते, कुणाचा तरी हेवा वाटतो, कोणाबद्दल तरी तिरस्कार वाटतो. या सगळ्या मेंटल आणि इमोशनल एक्झर्शन जे आहेत तर ते आपला ब्रेन आणि आपला मेंदू जो आहे तो त्या याच्यामधून जात असतो. त्यामुळे येणारा जो थकवा आहे त्याला स्क्रीन फटिंग असं म्हटलं जातं, ज्यामुळे आपला स्क्रीन टाईम कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. आता बघूया नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे रात्रीचं जागरण नक्की टाळा. ही छोटीशी गोष्टसुद्धा खूप महत्त्वाची आहे. ज्या वेळेला आपले स्लीप सायकल्स व्यवस्थित पूर्ण होत नाही त्यावेळेला आपल्याला अशक्तपणा जाणवत असतो, थकवा जाणवत राहतो, अंग जड झाल्यासारखं वाटत राहतं. त्यामुळे आपले स्लीप सायकल जर व्यवस्थित आपण पूर्ण करत असू तर त्यामुळे आपल्याला उत्साह तर जाणवतोच, पण त्याचबरोबर आरोग्याचे इतर बेनिफिटसुद्धा आपल्याला मिळत असतात. आता पाहूयात नंबर सात आणि सातवी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काही प्रकारच्या मेडिकल कंडिशन्स जर तुम्हाला असतील तर त्यातील त्यामुळे सुद्धा सतत येणारा थकवा, जडपणा, अशक्तपणा आपल्याला जाणवत राहत असतो. आणि त्यामधल्या काही कंडिशन्स म्हणजे जर तुमचं थायरॉईडचं काही ना काही त्रास होत असतील तर किंवा पी सी ओ डीसारखा त्रास जर तुम्हाला असेल, पॉलिसिस्टिक ओवेरियन डिसीज ज्या ज्याला आपण म्हणतो, तर यासारखे काही आजार जर तुम्हाला असतील किंवा जर तुम्हाला डायबिटीज असेल किंवा काही प्रकारच्या औषधांमुळे सुद्धा जसं की अँटीहिस्टन्स आहेत यामुळे सुद्धा थकवा जाणवत असतो. या सात गोष्टींपैकी कुठली गोष्ट तुमची राहून जात आहे का हे नक्की चेक करून पहा. आता आपण पाहूया की इन्स्टंट एनर्जी बूस्टर फूड कुठलं, म्हणजेच आपल्याला ज्या वेळेला थकवा जाणवतो अशा वेळेला नेमकं आपण आहारामध्ये काय समाविष्ट करायला हवं ज्यामुळे आपली ऊर्जा रिफिल होण्यासाठी मदत होईल, आपल्या ऊर्जेची पातळी पुन्हा वाढण्यासाठी मदत होईल. तर यामधलं सगळ्यात पहिलं महत्त्वाचं फूड आहे ते म्हणजे केळी. हो, केळी अगदी साधा असा साधं असं एक फळ आहे, पण हे ऊर्जेचं उत्तम स्रोत आहे, त्याच्यामध्ये भरपूर पोषक घटक आहेत. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रताळं. तुम्ही रताळं खाऊ शकता, हा सुद्धा ऊर्जेचा एक उत्तम स्रोत आहे आणि त्यामध्ये असणारे पोषक घटक हे आपल्या शरीराला एक चांगलं एनर्जी बूस्ट देत असतात. नंबर तीन महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे खजूर किंवा मग खारीक. यामध्ये नैसर्गिकरित्या साखर असते, म्हणजेच नॅचरल शुगर आहे आणि त्यामुळे आपली एनर्जी लगेचच बूस्ट होण्यासाठी ते चांगल्या प्रमाणामध्ये मदत करतात.
पुढची गोष्ट आहे अंजीरसुद्धा आपले त्वरित ऊर्जा मिळवून देण्यामागे खूप छान मदत करत असतात. खारीक, अंजीर याचं आपल्या शरीराला कुठले ना कुठले फायदे आहेत, आपण ते घ्यायला हवेत, कसे घ्यायला हवेत यासाठी आपण वेगळे व्हिडिओज करणार आहोत. या दोन्ही व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सांगणार आहे. आणि नंबर पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे कॉफी. हो, कॉफीसुद्धा एक नॅचरल स्टिम्युलेटर आहे, त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला तुम्हाला ऊर्जेची गरज आहे असं वाटतं त्यावेळेला कॉफी निश्चितपणे घेऊ शकता. पण रात्रीच्या वेळी म्हणजे संध्याकाळी सहाच्या नंतर ती कॉफी तुम्ही घेणं बंद करा आणि सकाळीसुद्धा उठल्या उठल्या कॉफी घ्यायची नाही. सर्वात प्रथम आपल्या शरीराला पाण्याची गरज असते. सकाळी उठल्यानंतर लगेचच आपल्याला असं वाटू शकतं की मी चहा घ्यावा, कॉफी घ्यावी, पण या गोष्टी थोड्याशा थांबवायच्या. आपण सर्वात पहिलं पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं काहीतरी खायचं. अगदी तुम्ही बदाम, अक्रोड किंवा एखादं फ्रूट खाऊ शकता आणि त्याच्यानंतर आपल्याला एनर्जी बूस्ट करण्यासाठी तुम्ही कॉफी जी आहे ती आहारामध्ये ठेवू शकता. आणि ज्यांना खरंच आवश्यकता वाटत नसेल तर त्यांनी नाही घेतली तरीसुद्धा हरकत नाही, पण या गोष्टींची काळजी जी आहे ती आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. त्याचबरोबर तुम्ही जर मायबोली मराठी न्यूज या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.